लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते. लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते. माझे सर्व पाप ते धुनी शुद्ध करीते. माझे सर्व पाप ते धुनी शुद्ध करीते. लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते.
पवित्र शास्त्र बायबलमधून मार्क शुभवर्तमान अध्याय सात व वचन वीसमध्ये असे लिहिले आहे. आणखी तो म्हणाला, माणसातून बाहेर निघते तेच माणसाला भ्रष्ट करते. माणसाच्या आतून म्हणजे माणसाच्या अंतःकरणातून वाईट विचार निघतात व त्यामुळे मनुष्य भ्रष्ट ठरतो, म्हणजेच तो पापी ठरतो. खरे पाहिले असता मनुष्य जन्मतःच पापी आहे आणि अशा पापी माणसाला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश नाही. म्हणजेच अशी व्यक्ती ही सार्वकालिक अग्नीच्या सरोवरामध्ये तिचा शेवट होईल. देव प्रीती आहे. कोणीही मनुष्य नरकाग्नीमध्ये जाऊ नये यासाठी मानवाच्या पापाची खंडणी भरण्यासाठी देव असताना प्रभू येशू ख्रिस्त मानव होऊन या जगात आला. सर्व मानवजातीचे पाप त्याने स्वतःवर घेऊन वधस्तंभावर मरण सहन केले. देवाने त्याला तिसरे दिवशी मरणातून उठविले व त्यालाच प्रभू करून ठेवले आहे. ह्यामध्ये देवाचा हाच उद्देश आहे की पापी मानवाने भ्रष्ट न राहता प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताच्याद्वारे पापापासून मुक्त व्हावे. आमचे पाप लाखेसारखे लाल असले तरी केवळ स्वतःचे वैयक्तिक पाप प्रभू येशू ख्रिस्ताजवळ कबूल करून त्याच्या मरणावर व त्याच्या मरणातून उठण्यावर विश्वास ठेवून व त्याला प्रभू म्हणून स्वीकारून आम्ही सार्वकालिक जीवन मिळवू शकतो व भ्रष्ट अंतःकरणाच्या ठिकाणी पवित्र आत्मा आमच्यामध्ये वस्ती करावयास येतो व अशीच व्यक्ती स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करील. देव करो तुम्हाला स्वतःच्या अंतःकरणाची भ्रष्टता समजून येऊन प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे मन देव.